हॅलो, नमस्कार, welcome to Swamini Collection live. तर आज असणार आहे डोरलं कलेक्शन. सगळे मायक्रोप्लेटिंगमधले डोरले असणार आहेत. सो त्याप्रमाणे त्याची प्राईज आहे. मायक्रोप्लेटिंग आहे, प्युअर क्रॉप कॉपरवर मायक्रोप्लेटिंगचं पॉलिश केलेलं असतं, त्याच्यावर थोडासा सोन्याचा अंश असतो, त्यामुळे त्याची प्राईस तशी असते. टिकायला जास्त दिवस टिकतात. त्या तुम्हाला जो पीस आवडेल त्याप्रमाणे तुम्ही बुकिंग करू शकता. सो मी स्टार्ट करते दाखवण्यासाठी. सुंदर असं पहिलं डोरलं बघा, गजरा मोती पूर्णपणे तुम्हाला ब्लॅक आणि गोल्डन कलरचे बीड्स दिलेले आहेत. वाटी आहे मिडलला, राणी पिंक कलरचा स्टोन. इथे बघा मायक्रोप्लेटिंगचे दोन बिग साईजचे बॉल, त्यानंतर स्मॉल साईजचे बॉल आणि आपल्या मंगळसूत्राची पोत येणार आहे. सुंदर असं डोरलं, प्राईज असणार आहे फक्त शंभर रुपये ह्याची, हंड्रेड रुपीज. डोरलं मंगळसूत्र तुम्ही नऊवारी वगैरे वेअर करणार असाल लग्न कार्यासाठी तर तुम्ही नक्की बुकिंग करू शकता. किंवा महा आपल्या शिवजयंतीला तुम्हाला कोणतं फंक्शन वगैरे असेल तर शिवजयंतीला आवर्जून हे पीसेस डिमांडिंग असतात, त्याच्यामुळे नेक्स्ट शिवजयंतीला तुम्ही हे पीसेस वेअर करू शकता. नक्की आवर्जून बुकिंग करायचं आहे. प्युअर कॉपरचे पीस विथ मायक्रो प्लेटिंगमध्ये फिनिशिंग जाणार आहे. क्वालिटी नक्की बेस्ट येईल. शंभर रुपयाचा पीस आहे हा. स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअप नंबरला बुकिंग नंबर देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे पाठवायचा आहे. सुंदर असं डोरला आहे बघा. मोस्ट ऑफ आज सगळं डोरल्याचं कलेक्शन असणार आहे. पारंपरिक दाग दागिना आहे हा आपला. सो ज्यांना घरात लग्न कार्य आहे, मग लग्न कार्य आहे, तुम्ही पैठणीवर वगैरे पण वेअर करू शकता. नेक्स्ट वाला बघा, ताबीन ताबीज पॅटर्नमध्ये डोरलं जाणार आहे. ब्लॅक कलरचे स्टोन दिलेले आहेत. अगेन मायक्रोप्लेटिंगमध्येच तुम्हाला ताबीज आहे. क्वालिटी फिनिशिंग उत्तम येणार आहे, सुंदर अशी क्वालिटी येणार आहे. ओके, याची प्राईज असणार आहे तुम्हाला, हे सगळे ऑफर प्राईजला आपण लावणार आहोत. One forty rupees offer price असणार आहे याची, एकशे चाळीस रुपये. एकशे चाळीस ताबीज पॅटर्नमध्ये दिलेला आहे बघा. सुंदर आणि युनिक वेगळी अशी डिझाईन तुमच्यासाठी आणण्याचा नेहमी प्रयत्न असतो. सो आवर्जून बुकिंग करायचं आहे. मायक्रोप्लेटिंगमध्ये सगळे पीसेस सगळे पीसेस मायक्रोप्लेटिंगमध्ये जाणार आहे. ह्या डिझाईनला ताबीज पॅटर्न असे म्हणतात. ह्याच्यामध्ये मायक्रोप्लेटिंग आणि ब्लॅक कलर असे दोन कलर्स अवेलेबल आहेत. तन्मणी चिंचपेटी आपण वेअर करतो तसे हे तुम्हाला गळ्या लागून वेअर करावं लागेल आणि त्यानंतर सो सुंदर असं मोठं मंगळसूत्र तुम्ही ह्याच्याबरोबर वेअर करू शकता. किंवा एखादा तन्मणी तुम्हाला जास्त मोठं भरगच्च मंगळसूत्र नको असेल तर वरती दोरलं मंगळसूत्र घाला, त्याच्याबरोबर चिंचपेटी वेअर करा, सुंदर लुक येईल.
नऊवारी फ वेअर करणार असेल तर नक्की आवर्जून बुकिंग करा. एकशे चाळीस रुपयाचा एक पीस येणार आहे तुम्हाला. मायक्रोप्लेटिंगची क्वालिटी येणार आहे. दोन्ही पण पीसेस सुंदर आहेत. सगळे आपल्याकडे सिंगल पीस अवेलेबल आहे. सो फास्टमध्ये बुकिंग करायचं आहे, म्हणजे तुम्हाला सोल्ड आउटचा मॅसेज येणार नाही. ओके, एकशे चाळीस रुपये प्राईज असणार आहे. वन एटीचा पीस होता, तुम्हाला फोर्टी रुपीज लेस झालेले आहे त्या पीस मागे. सो नक्की बुकिंग करायचं आहे. एकशे चाळीस रुपयाचा पीस आहे. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचं आहे. लेंथ बघून घ्या. छोटं मंगळसूत्र आपण गळ्याला चिटकून घालतो त्याप्रमाणे डोरलं मंगळसूत्र येणार आहे. सुंदर असा पीस, एकशे चाळीस रुपये एका पाय पेअरची प्राईज असणार आहे. एकशे चाळीस रुपये एका पीसची प्राईस, सॉरी एका पीसची प्राईस एकशे चाळीस रुपये. क्वालिटी उत्तम येणार आहे. तुम्हाला जरा चमकत असेल लाईटमुळे, पण क्वालिटी सुंदर सोन्यासारखं दिसणारं असं डोरलं येणार आहे. सोन्याला तोड नाही असं डोरलं तुम्हाला मिळणार आहे. एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस. नंतरचा पीस सुंदर असा बघा, बेलपानमध्ये तुम्हाला बेलपानची डिझाईन आहे. ज्यांच्याकडं बेलपानचं मंगळसूत्र असेल किंवा तन्मणी असेल मल्टी कलरचा, त्याच्यावर तुम्ही वेअर करू शकता. याची पण प्राईस तुम्हाला ऑफर प्राईस असणार आहे एकशे चाळीस रुपये. एकशे चाळीस रुपये. सुंदर सगळे काचेचे स्टोन आहेत मैत्रिणींनो, प्लास्टिक स्टोन नाही आहे. क्वालिटी फिनिशिंग उत्तम येईल. ओके, नाही बघा प्लास्टिक स्टोन नाही आहे, काचेचे स्टोन दिलेले आहेत. सुंदर आणि क्वालिटीचा पीस. मायक्रोप्लेटिंगचे पीसेस आहेत, जास्त दिवस टिकतात. तुम्ही हे पीसेस कमी किमतीचे जर घेतले तर जास्त दिवस टिकणार नाही. तुम्हाला एकशे चाळीस रुपयामध्ये हा पीस तुम्ही बारा महिने यूज केले तरी तुमचे पूर्ण पैसे वसूल होतात. सो नक्की आवर्जून बुकिंग करायचे आहे. एकशे चाळीस रुपयामध्ये काही वाईट नाही आहे. हा पीस खूप सुंदर लुक येतो. एकशे चाळीस रुपये डोरलं मंगळसूत्र. आज सगळं डोरलं तुम्हाला डोरले शो करणार आहे. सो शेवटपर्यंत लाईव्ह आपला बघायचा आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे उद्या तुम्हाला कोणतं कलेक्शन, उद्या संडे आहे, सो उद्या तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायला आवडेल मला मॅसेज करा, म्हणजे आपण त्यानुसार प्लॅनिंग करूया कोणतं घ्यायचं आहे आपल्याला कलेक्शन. ओके, नेक्स्टवाला बघा, सुंदर असं पळ्या आहेत. पाच तुम्हाला वाट्या मंग वाट्यामध्ये दिलेलं आहे डोरलं. पूर्णपणे मायक्रोप्लेटिंगचे बॉल दिलेले आहेत. मायक्रोप्लेटिंगचा पीस आहे, सुंदर असं डोरलं आहे बघा. आताच्या ट्रेंडिंग सिरियलमध्ये डोरले, सागर आणि मुक्ताच्या सिरियलमध्ये डोरले आहेत बघा, डोरले वेअर केलेले आहेत.
त्याप्रमाणे हे डोरले तुम्हाला मिळणार आहेत. क्वालिटी फिनिशिंग उत्तम येणार आहे. क्वालिटीची तुम्ही बिनधास्त टेन्शन घेऊ नका, मी क्वालिटीबद्दल तुम्हाला अश्युरिटी देते. ओके, हा वाला पीस तुम्हाला भेटणार आहे. अडीचशेचा पीस होता, हा वाला पीस तुम्हाला मिळणार आहे फक्त एकशे ऐंशी रुपये. क्वालिटी प्रोडक्ट आहे मैत्रिणींनो, सो नक्की बुकिंग करायचे आहे. ओके, ग्रीन स्टोन, राणी पिंक स्टोन, वाट्या दिलेल्या आहेत. वाट्या, बॉल सगळं मायक्रोप्लेटिंगमध्ये दिलेलं आहे. मागं गोंडा दिलेला आहे, ॲडजस्टेबल गोंडा त्याला आहे, त्याच्यामुळं ओके. हे बघा, क्वालिटी फिनिशिंग सुंदर आहे. झूम करून बघा, दाखवते मी तुम्हाला. हे बघा वाट्यांची क्वालिटी आणि वाट्यांवर जे काम केलेलं आहे, फिनिशिंग बघा किती उत्तम अशी फिनिशिंग तुम्हाला एकशे ऐंशी रुपयामध्ये एवढा सुंदर असा पीस तुमच्या हातात मिळणार आहे. शिपिंग चार्जेस अधिक आहेत मैत्रिणींनो. एकशे ऐंशी रुपये फक्त. स्क्रीनशॉट घ्यायचा, लास्ट पीस आहे आपल्याकडे, सो नक्की स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायचं आहे. एकशे ऐंशी रुपये, वन एट झिरो. घरात वेडिंग असेल तर नक्की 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 हे कलेक्शन घ्या. तुम्हाला महाराष्ट्रीयन लुक करायचा असेल तर नक्की बुकिंग करायचे आहे. सुंदर सुंदर पीसेस आहेत. नेक्स्ट वाले पॅटर्न सुंदरसे बॉल मनीमध्ये पॅटर्न दिलेले आहेत. बॉल मनीमध्ये पॅटर्न दिलेले आहेत. सुंदर असे बॉलमध्ये बॉल मनीमध्ये पॅटर्न आहेत. बॉल आहेत बघा, मायक्रोप्लेटिंगचे बॉल दिलेले आहेत, त्याच्यावर पण काम केलेलं आहे. ओके, मायक्रोप्लेटिंगचे बॉल आणि त्यावर देखील काम केलेलं आहे. हा पीस तुम्हाला मिळणार आहे एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये. ह्याच्यामध्ये आपल्याकडं जास्त बॉलवाला पण पीस अवेलेबल आहे. हे नऊ बॉल आहेत मैत्रिणींनो, हे नऊ बॉल आहेत. आपल्याकडे कमी बॉलवाले, ह्याच्यापेक्षा कमी बॉलवाला पण पीस अवेलेबल आहे. एकशे सत्तर रुपये प्राईज असणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. ओके, डोरलं मंगळसूत्र सुंदर लुक येईल. ह्याच्याबरोबर तुमच्याकडे अशा बॉल टाईपमध्ये मंगळसूत्र असेल तर तुम्ही कॉम्बो म्हणून वेअर करू शकता. इथे बघा हायड्रोक्रिस्टल किंवा डिस्को मनी म्हणू शकता, इथे दिलेला आहे. मायक्रोप्लेटिंगचे बॉल दिलेले आहेत, भरीव असे बॉल दिलेले आहेत. एकशे सत्तर रुपये प्राईज असणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचे आहे. बॉलवर पण सुंदर बारीक काम आहे. नेक्स्ट वळूयात. मी जसं तुम्हाला म्हटलं ह्याच्यामध्ये जास्त बॉलचे पण प्रो पीसेस आहेत आपल्याकडं, तर जास्त सॉरी ते जास्त बॉलवाले होते आणि हे आहे ते कमी बॉल आहे. ज्यांना जास्त घसघशीत नको असेल त्यांनी स्मॉल घ्या. साईज तीच आहे बॉलची, फक्त क्वांटिटी कमी आहे.
ओके, हा सात बॉलवाला आहे, हा सात बॉलवाला आहे. तुम्हाला हा येईल एकशे तीस रुपयाला, एकशे तीस रुपये सात बॉलवाला, वन थर्टी रुपीज, एकशे तीस रुपये. प्रीमियम क्वालिटीचा गोंडा ह्याला दिलेला आहे, प्रीमियम क्वालिटीचा गोंडा दिलेला आहे याच्याबरोबर. हे बघा, प्रीमियम क्वालिटीचा असा गोंडा दिलेला आहे, एकशे तीस रुपये, एकशे तीस. हा वाला बघा पाच बॉलवाला आहे, ज्यांना आवडत असेल त्यांनी बुकिंग करा. याची प्राईज असणार आहे तुम्हाला एकशे वीस रुपये, याची प्राईज असणार आहे एकशे वीस रुपये. क्वालिटी पीसेस आहेत ह्या ह्या रेंजमध्ये तुम्ही दुकानात जाल तर नाही मिळणार, कारण की खरंच क्वालिटी खूप सुंदर आहे. त्याच्यावर जे बॉल्स आहेत किंवा जे पेंडंट आहेत किंवा जे वाट्या आहेत त्या पूर्णपणे तुम्हाला सोन्याचा त्याच्यावर सोन्याचं पाणी चढवलेलं आहे आणि कुणी म्हणणार पण नाही की ते इमिटेशन आहे. वन ग्रॅम म्हणू शकता तुम्ही थोडक्यात, अशीच क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे. ओके, हा वाला बघा फ्लावर शेपमध्ये जाणार आहे, फ्लावर शेपमध्ये बघा, डिटेलिंग बघा, काम बघा किती सुंदर आहे. फ्लावर शेपमध्ये दिलेला आहे बघा, सुंदर असा पीस जाणार आहे. हा वाला पीस तुम्हाला मिळणार आहे फक्त एकशे पन्नास रुपयाला. पाच फुलं आहेत बघा आणि बॉल दिलेले आहेत मायक्रोप्लेटिंगचे. पाच फॉ फ्लावर शेपमध्ये बॉ तुम्हाला पेंडेंटला एक येणार आहे. वन फिफ्टी रुपीज, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास. क्वालिटी खरंच उत्तम आहे. क्वालिटी नक्की एकदा चेक करण्यासाठी छोट्या अमाऊंटची तीनशे रुपयाची मिनिमम शॉपिंग करा, म्हणजे एक पार्सल तयार होतं. चला नेक्स्ट वर नेक्स्ट वरती बघा, वाटीमध्येच आहे, ही पण डिझाईन वाटीमध्ये दिलेली आहे. सो नक्की बुकिंग करायची आहे. क्वालिटी फिनिशिंग एक नंबर तुम्हाला मिळेल ह्याची गॅरंटी आहे. एकशे हा बघा तीन, हा पण पाच तुम्हाला वाट्यांमध्ये मिळणार आहे. वाट्यांचं डिझाईन चेंज आहे. वाटी लुकमध्ये कोणाला हवा असेल तर तुम्ही हा पीस घेऊ शकता. हा वाला पीस तुम्हाला मिळेल एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, वन सेवन झिरो, एकशे सत्तर, एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तर रुपये. सगळे सिंगल सिंगल पीसेस आहेत, त्याच्यामुळे जो तुम्हाला आवडेल तो फास्टली ग्रॅब करा, म्हणजे तुम्हाला तो मिळून जाईल. कारण की कसं असतं, एकदा एखादी डिझाईन येऊन गेली की पुन्हा रिस्टॉक होत नाही किंवा ती पुन्हा डिझाईन मिळायला प्रॉब्लेम होतो. हा वाला बघा, तुम्हाला पहिला जो ताबीज दाखवला त्या ताबीज पॅटर्नमध्ये छोटे छोटे ताबीजचे पेंडेंट आहेत, मल्टी कलरमध्ये ताबीज पेंडेंट जाणार आहे. हे पाच पेंडेंट आहेत ताबीजचे. तो मोठा पीस होता, हे छोटे छोटे ताबीजचे पीस आहेत. ओके, हा पण तुम्हाला जाईल एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, वन सेवन झिरो, एकशे सत्तर. मायक्रो प्लेटिंगची क्वालिटी आहे मैत्रिणींनो. ज्यांना आवडत असेल, ज्यांना हवा असेल त्यांनी नक्की बाय करा. तुम्ही शिवजयंती, गणेशोत्सव वगैरे आपण जे पारंपरिक आपले येणारे सण आहेत त्याच्यासाठी तुम्ही नक्की बुकिंग करा. तर नेक्स्टवाला पीस बघा, हा वाला पीस आई कुठे काय करते याच्यामध्ये ईशाने घातलेला हा पीस आहे बघा. सेम पीस तुम्हाला मिळणार आहे. मायक्रो प्लेटिंगमध्येच क्वालिटी दिलेली आहे. ओके, मायक्रो प्लेटिंगचीच क्वालिटी आहे. दोनशे पन्नास रुपये प्राईज असणार आहे. मायक्रोचा पीस आहे, सुंदर असा पीस आहे. ओके, आई कुठे काय करते या मालिकेत घातलेला आहे बघा, ईशाने घातलेला पीस आहे हा, सेम पीस आहे. हा लास्ट पीस आहे. सो ज्यांना आवडा आवडत असेल त्यांनी फास्ट बुकिंग करा. दोनशे पन्नास रुपये, टू फिफ्टी. नेक्स्टवाला पीस बघा, सुंदर पीस आहे, सुंदर डिझाईन बघा, स्मॉल साईजमध्ये ज्यांना ही डिझाईन हवी असेल. आणि इयरिंग्स पण छोटे छोटे असे इयरिंग्स याला दिलेले आहेत. ओके, ह्याची प्राईस पण तुम्हाला जाणार आहे टू फिफ्टी रुपीज, दोनशे पन्नास. सगळे मायक्रोप्लेटिंग तारेने बांधलेले पीस सुंदर क्वालिटीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. दोनशे पन्नास, टू फिफ्टी, दोनशे पन्नास, टू फाईव्ह झिरो. हा पण पीस तुम्हाला टू फिफ्टीमध्ये मिळणार आहे. हा पण पीस बघा, बेलपानमध्ये पी बेलपानमध्ये पीस जाणार आहे. सेम सगळे मायक्रोप्लेटिंगमध्येच पीसेस आहेत. क्वालिटी मी नेहमी उत्तम आणायचा प्रयत्न करते. ह्याचे इयरिंग्स बघा, स्टोनमध्ये इयरिंग्स दिलेले आहेत. प्राईस सेम असणार आहे टू फिफ्टी. कमी रेंजमध्ये चांगली क्वालिटी देण्याचा मला माझा प्रयत्न असतो. टू फिफ्टी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, टू फिफ्टी रुपीज. हा वाला बघा टू फिफ्टी रुपीज. हा वाला ईशाने घातलेला आई कुठे काय करते मालिकेतला टू फिफ्टी रुपीज. हा बेलपानवाला पण एका कोणीतरी ॲक्ट्रेसने वेअर केलेला आहे, सेम आहे तो पण, हा पण टू फिफ्टी रुपीज. हा नेक्स्टवाला बघा, सुंदर असं बघा, तीन लाईनमध्ये तुम्हाला मोहनमाळ किंवा बो बोरमाळ तुम्ही म्हणू शकता. मायक्रोप्लेटिंगमध्ये क्वालिटी जाणार आहे याची, प्रीमियम क्वालिटीचा गोंडा दिलेला आहे. हा पण लास्ट पीस आहे म्हणून हा मी वेअर तुम्हाला शो करते. इथे बघा हायड्रो क्रिस्टल्स आहे दिलेले. ओके, मल्टी कलरमध्ये आहे, म्हणजे कोणत्याही ड्रेसवर तुम्ही वेअर करू शकता. हे जे बॉल दिलेले आहेत कॉपरचे आहेत आणि मायक्रोचे प्लेटिंग दिलेलं आहे. इथे मिडलला तीन बॉल दिलेले आहे, तीन लाईनमध्ये आहे. इथे मिडलला इथे पेटी दिलेली आहे. पूर्ण लुक असं येईल हा पीस. हे बघा, हा असा दिसणार आहे घातल्यानंतर. ओके, ह्याची पण प्राईस जाणार आहे तुम्हाला टू सिक्स्टी. मायक्रोप्लेटिंग आहे, कॉपरचे बॉल आहे आणि हायड्रो क्रिस्टल्स आहेत. विशेष म्हणजे मध्ये हायड्रो क्रिस्टल्स दिलेले आहे आणि गोंडा दिलेला आहे. ओके, गोंडा दिलेला आहे. ह्याची पण तुम्हाला प्राईस जाणार आहे टू सिक्स्टी. ओके, सो ज्यांना आवडत असेल त्यांनी बुकिंग करा. हे वाला सिंगल पीसेस आहेत ते मी शो करून देते. कोणाला हवे असतील तर नक्की आवर्जून बुकिंग करा. हे वाला बघा मंगळसूत्र आपल्याकडं आहे, एक लास्ट पीस राहिलेला आहे. ज्यांना हवा असेल त्यांनी बुकिंग करा. याची प्राईस असणार आहे एकशे वीस रुपये. वीस इंच हा हाईट असणार आहे. कॉपरचं पेंडेंट आहे बघा, एडीचे स्टोन आहेत. ओके, दोन लाईन आहेत. त्यानंतर इथे क्रिस्टल दिलेले आहेत बघा, ग्रीन कलर मरून कलरचे क्रिस्टल दिलेले आहेत. एकशे वीस रुपये प्राईस असणार आहे. वीस इंच हाईट आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, लास्ट पीस आहे. सो स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा, म्हणजे तो पीस तुम्हाला मिळून जाईल. नेक्स्टवाले बघा, सुंदर असे रिअल स्टोनमध्ये सेट आहे. तुमच्या घरात लग्न असेल, घरात तुमच्या घरात नवरदेव असेल त्याच्यासाठी तुम्ही हा घेऊ शकता शेरवानी वगैरेवर, किंवा तुम्ही सुद्धा वेअर करू शकता. हे सगळे रिअल स्टोन आहेत, जे ब्लॅक कलरचे दिसतात ते रिअल स्टोन आहेत. क्वालिटी एक नंबर येईल. ओके, अशा प्रकारे लुक जाणार आहे. ह्याचा फोटो आहे, तुम्हाला फोटो हवा असेल तर मी तो शेअर करेल. ओके, फक्त प्राईज असणार आहे याची एकशे ऐंशी रुपये. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत आपल्याकडे, मरून कलर आहे, ग्रे कलर आहे, हा आहे तो ब्लॅक कलर आहे. ओके, हा असा तुम्ही युनिसेक्स आहे, म्हणजे लेडीज आणि जेंट्स दोन्ही पण वेअर करू शकतात. लग्न कार्य असेल घरात, नवरदेव असेल तर तुम्ही त्यांना वेअर करू शकता आणि त्यांचं आफ्टर वेडिंग तुम्ही लेडीजसुद्धा हा वेअर करू शकता. त्याच्यामुळे दोन दोघं पण यूज करू शकतात, म्हणजे तुम्हाला त्याचा डबल बेनिफिट होणार आहे, ड्युअल यूज होणार आहे. ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन आहेत आपल्याकडे, ग्रे कलर आहे, मरून कलर आहे आपल्याकडे आणि अजून कलर्स अवेलेबल होतील ह्याच्यामध्ये. कोणाला आवडत असेल तर नक्की आवर्जून बुकिंग करा. वन एटीमध्ये काहीच महाग नाही आहे. नवरदेवासाठी तुम्ही नक्की बुकिंग करू शकता शेरवानी वगैरेवर वेअर करण्यासाठी. ओके, हे जे ब्लॅक दिसत आहेत ते रिअल स्टोन आहेत मैत्रिणींनो. क्वालिटी सुंदर आहे आणि हेवी पीस आहे हा. वन एट झिरो एकशे ऐंशी रुपये प्राईस असणार आहे. कलर्स ऑप्शन हे बघा, कलर्स ऑप्शन तुम्हाला मिळून जातील. ग्रे कलर आहे, पिस्ता ग्रीन कलर आहे, मरून कलर आहे आपल्याकडे अवेलेबल. सो ज्यांना आवडत असेल त्यांनी बुकिंग करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायचं आहे, आपल्या मैत्रिणींना आपल्या ग्रुपवर इन्व्हाइट करायचं आहे.
लाईकचं बटन प्रेस करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. Thank you so much. आजच्यासाठी एवढंच. कमेंट सेक्शनमध्ये नक्की सगळ्यांनी सांगायचं आहे न नेक्स्ट कलेक्शन कोणतं आवडायला, कोणतं बघायला आवडेल. आणि आपण जे मायक्रोप्लेटिंग आणि टेम्पल फिनिशिंगमधले जे मंगळसूत्र येतात, जे कॉपरमध्ये प्रॉपर त्याला फिनिशिंग केलेलं असतं टेम्पलचं, त्याच्यावर ऑफर ठेवायची का, हे पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much. Good night सगळ्यांना.